अकोल्यात काही दिवसांपूर्वी MIDC परिसरात झालेल्या सुफियान सेठ हत्या प्रकरणानंतर अकोला पोलिसांनी गुन्हेगारांवर मोठी कारवाई केली आहे. आज पोलिसांनी थेट रस्त्यावर गुंडांची धिंड काढून गुन्हेगारीला थारा नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. ही कारवाई नेमकी कशी पार पडली पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
अकोल्याच्या MIDC परिसरातील सुफियान सेठ हत्या प्रकरणाने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली अकोला पोलिसांनी गुन्हेगारांचे धाबे दणाणून सोडवणारी कारवाई केली आहे. सकाळी पोलीस दलाने या परिसरातील गुन्हेगारांना ताब्यात घेतले आणि त्यांची थेट रस्त्यावर धिंड काढली. शिवणी आणि MIDC परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी प्रत्येक गुन्हेगाराला सार्वजनिक ठिकाणी उभे करून त्यांनी केलेल्या गुन्ह्यांची माहिती नागरिकांना दिली. या धडक कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारांचे मनोबल खच्चीकरण झाले आहे. पोलिसांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की अकोल्यात गुन्हेगारीला अजिबात जागा नाही. कायदा मोडणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत पाठीशी घातले जाणार नाही असा ठाम संदेश यातून देण्यात आला. पोलीस आणि स्थानिक लोकांमध्ये या कारवाईमुळे समाधान आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कारवाई पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते आणि त्यांनी पोलिसांच्या या धाडसी निर्णयाचे जोरदार स्वागत केले.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये जो हत्येचा गुन्हा झाला होता त्यामध्ये सर्व आरोपी पोलिसांनी 12 तासाच्या आत आम्ही अटक केलेले आहे. आज त्या गुन्ह्याची प्रक्रिया म्हणून सर्व आरोपी कुठल्या ठिकाणी ते गोळा झाले होते, कशा पद्धतीने गेले, त्यांचा मार्ग कसा होता आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी हत्येचा कट कसा केला किंवा हत्या कशी केली या संदर्भाची सर्व माहिती घेण्यासाठी आम्ही आरोपींना घेऊन आलो होतो. गुन्ह्याचं हे रिक्रिएशन होतं, सर्व रिक्रिएशन आम्ही आरोपींच्या माध्यमातून आज आम्ही केलेलं आहे.
नागरिकांच्या मनामध्ये काही भीती आहे सर, त्यासाठी काय?
नागरिकांनी कुठलीही भीती बाळगायचं काही कारण नाही, कारण असा कुठलाही अपराधी पोलिसांच्या हातून सुटणार नाही. जो कोणी अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करण्याचा प्रयत्न करेल, पोलीस निश्चितच त्यांच्यावर कडक कारवाई करेल.
अकोला पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल किती कटिबद्ध आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अशी कठोर पावले उचलणे अत्यंत आवश्यक आहेत. या कारवाईने गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, तर नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना वाढली आहे.